आपल्या समोर कथा ठेवतोय. बाई, आता इकडं बघ. कथा होईपर्यंत जर पोरी बोलल्या तर तुम्हाला तुमच्या माई शपथ आहे. कथेचं नाव आहे दाजी काय म्हणल्या होत्या. कथेचं नाव आहे दाजी काय म्हणल्या होत्या. भर दुपार होती, ऊन डोक्यावर आलं. उन्हाच्या लाह्या रानावनात न फिरालेल्या दिसत होत्या. म्हातारी कुतारी माणसं वळचणीच्या सावलीला निश्चित पडली होती आणि वतलाच्या राखत कुत्र लापत पडलं होतं. शाळेच्या तिकडून पाराकडून आईस गिरेट म्हणणारा आवाज माझ्या कानापर्यंत पोहोचला होता. मी नायगाव वाटाला खांबाला बसून बसलो होतो. आईस गिरट खायची मनात इच्छा उठली होती. मी आईस गिरटाच्या आवाजाच्या दिशेनं गेलो होतो. पोरं 10 पैसे देऊन आईस गिरट घेत होती. लाल चुटूक आईस गिरटचा चोकत होती. माझ्या खिशात 10 बी पैसे नव्हते. आईस गिरट खायची इच्छा होती, खिशात पैसा नव्हता. मी उगाच त्या सायकलीची अवताल भोवताल फिरत होतो. आईस गिरटाच्या डब्याला हात लावून बघत होतो. सायकलीच्या मडग्यावर हात ठेवून बघत होतो. आईस गिरट विकणारा सरक तिकडी म्हणून मला दूर करत होता आणि म्या दुसरे पोर आईस गिरट खायला बघून म्या जिबीचं पाणी मन मीच गिळत होतो. बराच वेळ झाला, आईस गिरट खायची इच्छा काय पूर्ण होईना. तसं आईस गिरट विकणाऱ्याला म्या म्हणालो, लवा लोखंड घेतोस का? त्यानं मान हलवली. मला बरं वाटलं. म्या धूम ठोकली. मामाचं घर वाटतच होतं. अंगणात वतलावर परसाकडला जायाचा गिल्टचा तांब्या होता. मग म्या मागं पुढं काहीच बघल नाही. गिल्टचा तांब्या उचला म्हणून तिकडे पळालो. तशी मधवी मामी वाटत आली. मी पुन्हा मागं फिरलो. मामी जायची वाट बघत होतो. मामी एकदा सरकली, गिल्टचा तांब्या उचलला, थेट आईस गिरटवाला गाठला. एका गिल्टच्या तांब्याच्या बदल्यात त्याने एक आईस गिरट दिलं. मला लय बरं वाटलं. मग मी ते आईस गिरट घेतलं. नायगाव वाटला असल्या चिचच्या झाडाजवळच्या खांबाचा पाट लावून बसलो आणि आईस गिरट चोकत होतो. आईस गिरट पुरं संपलं. होटं लाल चुटूक झाली, जीभ लाल चुटूक झाली, आईस गिरटातली काडी उरली, तरी बी मी ते काडी चोकत होतो. बराच वेळानं मोठा मामा पाराकडून येताना दिसला म्हणून मी जाग्यावर उठलो. अंगणात आलो. संध्यापर व्हायला थोडी येळ होती. तसं बापू म्हणजे आमचं म्हातारं परसाकडला जायला निघालं. वतलाकडे गेलं. बघते तर काय तांब्याच नाही. परसाकडला जावं कसं? इकडं तिकडं बघत होतं. मामीला आवाज दिला. मामी बाहेर आली. बघते तर काय तांब्याच नाही. मामा अंगणात पोहोचला होता. मी तोंडाला हात लावून उभा होतो. तशी मामी म्हणाली, म्हातारं परसाकडचा तांब्या धुंडालय आणि तू काय तोंडाला हात लावून उभा राहिलास? म्या काही बोलत नव्हतो, हात काय काढत नव्हतो. तसं मामी राग राग म्याजवळ आली, तोंडाचा हात काढली आणि ठणन बोंब मारली. ह्याच मड गेलं, ह्यानं आईस्क्रेटाला तांब्या ऐकला की काय? मोठ्या मामानं पायतन काढलं, पाठीवर दोन चार हाणणार. मामीच्या माहेरचा माणूस सांगावा घेऊन अंगणात उभा होता. त्यानं सांगलं मामीचा चुलता गुजरलाय म्हणून. मामाचा राग खाली आला, हातातलं पायतान खाली टाकलं, पायात बूट घालत मामा म्हणाला, राम्या मामीला घेऊन तिच्या माहेरा जाय, तिचा चुलता मेलाय, म्या उद्या सकाळी येतो. मार वाचला होता. म्या मामीला घेऊन तिच्या माहेरा निघालो होतो. संचापर झाली होती, बापूला खुट्टीला बसिलं होतं. आयाबाया रडत होत्या, त्याचं मागचं पुढचं काढून रडत होत्या, कोणी त्याच्या चांगुलपणाचं रडत होत्या, आई आई म्हणून रडत होत्या. बापूला लेकूर बाळ नव्हतं, लग्न बी झालं नव्हतं, कोणी कायाच्या नावानं रडत होत्या. तशी आमच्या मधव्या मामाची मेहुणी सर्री रडत रडत नाक सरकन शिंकरली, मागं टाकली, ते पंचीच्या तोंडाला चपकन चिपकलं. पंचीला शिवा बी द्याय ना, काही म्हणाय बी ना. हात पुसला, फटापर्यंत गेला, मिटक मिटक लागला असेल. पंचीनं नाकतोंड मोडलं, तिच्या नावानं सराप दिला. बाया रडत होत्या. तशी आमच्या बापूच्या ननग्या भावाची सून लढाली, म्हणली मामा एवढीच साखर एवढीच पत्ती टाकून छा करा म्हणल्या की म्या बी रांडन इतकीच साखर इतकीच पत्ती टाकून छा केला की दोनच गोट घेऊन गेल्या की. बाया रडत होत्या, एकमेकीच्या गळ्यात पडून रडत होत्या. न रडणारीच्या गळ्यात पडून दुसरी तिला रडत होती. रडारड वाढली होती, अंधाराला चिरण्यासारखा आवाज चढत होता आणि अंगणात भजन लावलं होतं. रात जागून काढायची होती. सोयऱ्या धायऱ्याला सांगावा गेला होता, सकाळची वाट बघत होते, सगळ्याला सांगावा झाला होता. सुतार अंगणात सकाळीच येऊन किकऱ्यावर वाकस नाचवत मकर तयार करत होता. खिराड्याला पताक्या बांधायचं काम सुरू झालं होतं. पोरं सुतळ्या बांधत होते, पिवळे काळे काकडं बांधत होते, त्याच्यावर लाल पिवळे हिरवे बिवळे पताक्या लावल्या जात होत्या. आणि सुतार वरी तांब्या ठेवायला बेसरमाच्या फोकानं जागा ठेवत होता. अंगणात पाणी तापत होतं, लक्स साबण घालून पाणी गरम केलं जात होतं. बापूला कधी साबण मिळली असल नसल, आज अत्तराचा बी वास त्या अंगणात होता. पिवळ्याचे कडबा आणून मकरीच्या खाली ठेवलं होतं आणि बापूला अखरीची आंघोळ वाढायला सगळी माणसं जमली होती. शेतात सोयाबीनच्या खाली टाकलेलं ढाबळं आणलं होतं, ढाबळं भोवताल धरलं होतं. आयाबाया बाजूला गेल्या होत्या, पोरासोरानं म्हाताऱ्याला उचललं होतं. आखरीची आंघोळ वाढली होती, कधी नव्हते तूप डोक्यावर टाकलं होतं. तूप कमी पडलं म्हणून म्हाताऱ्याच्या डोसक्यावर डालडा पिळला होता आणि त्या डालड्यानं म्हाताऱ्याचं डोसकं असं चिकट चिकट झालं होतं.
आखरीची आरती म्हणून बापूला पुढाला बसिलं होतं. आखरीची पंचारती घेऊन बापूची म्हातारी सून पुढं आली होती. आखरीची आरती झाली, म्हातारीला बसवायच्या आधी एक पंक म्हातारी कमरतून वाकलेली, हाडकुळ्या वानाची, डोळं कपारा गेलेली, हातावरली सुरकुत्या झालेली, त्याच्या बरोबर पुढं उभा टाकून म्हणाली, दाजी मला काय म्हणल्या होत्या दाजी? ती जोर जोरानं रडायचा प्रयत्न करत होती. कपार झालेल्या डोळ्यातनं पाणी गळत होतं. आयाबाया तिला बघत होत्या आणि माझ्या मनात प्रश्न उठला होता, हे म्हातार हिला काय म्हणलं असेल म्हणून. रडारड सुरू झाली होती. आणखीन बोंब उठली होती. बापूला खेरड्यात ठेवून चौघानं खांद्यावर उचललं होतं. बाया लाह्या टाकत मागं पदरानं वारं मारत चालल्या होत्या. शेतामध्ये बापूची गार होती. गारीचा अंत्यविधी झाला होता. पाखरं पांगावी तशी सोयरेधारी पांगली होती. घरी आली होती. शेजाऱ्या पाजाऱ्यानं होईल त्याच्या घरून खिचडी, भात, वरण, भाकरी, पिठलं घरी आणून दिलं होतं. घरातली लेकरं तोडत होती आणि मी त्या म्हातारीला शोधत होतो की म्हातारीला म्हाताऱ्यानं काय म्हणलं हे मला ऐकायची इच्छा उठली होती. शेजाऱ्याच्या घरी आंघोळ करून म्हातारी अंगणात दिसली होती. झापड पडली होती. भाकर तुकडा खाणं सुरू होतं. आयाबायाचं लढणं चालू होतं. मामी एका कोंट्याला बसून पदरानं आपल्या आपल्या लेकराला सांभाळत होती आणि तेवढ्यात मला ती म्हातारी दिसली. मी म्हातारीच्या पुढे गेलो आणि म्हणालो, आजी कोणाचा वैस र? मी पुढचा अर्थ न सांगताच म्हणालो, आजी एक विचारू काय? विचार की बापू. बापू तुला काय म्हणाला होता? पाय तणानं हाणेन व्हाय तिकडे. म्या पळालो होतो. जास्त विचारायची वेळ नव्हती. सोयरेधारी अंगणात होते. काही आणखी गावातल्या बाया साहेबी जमल्या होत्या. बापूच्या आळकी पळकीची माणसं अंगणात होते. मी चुपचाप बसलो होतो. सकाळ झाली होती. पाखराला दूध घालायला माणसं जमली होती. पाखरं शिवत नाहीत म्हणून गावातलं कुत्रं किंवा गाय आणा म्हणून तिथली माणसं बोलत होते. तर एक बाई म्हणाली, पंची राहिले केलेले म्या बघतो म्हणून तिथं पाया पड. पंचीनं कसं तर करून त्या गारापाशी जाऊन हातपाय पडले. तेव्हा कुठं कावळ्यानं शिवलं होतं. हिच्यात जीव आहे म्हणून बाया तिच्याकडे आपुलकीनं बघत होत्या. पांगली होती, सोयरेधारी गेली होती, मी गेलो होतो. पण मनात प्रश्न तसाच होता, म्हातारीला म्हाताऱ्यानं काय म्हणलं असं? मोहा जीव काय लागत नव्हता. 8-15 दिवस गेले होते. गावात भक्ती संगीताचा आणि भीमजयंतीचा कार्यक्रम लागला होता आणि म्हातारी त्या भीमजयंतीच्या कार्यक्रमाला दिसली होती. मला वाटलं आत्ता विचारतो, बापू काय म्हणला होता ते? रात्र चढत चालली होती, गाणे जोमात चालत होते आणि म्हातारी एका कडेला बसून गाणे ऐकत होती. मी तिच्याजवळ गेलो, हळूच तिला म्हणालो, आजी आलास होय, जातोस की चपलीनं हाणू?
म्या काय हालत नव्हतं. मला ऐकायचंच होतं. मनानं पक्क ठरवलं होतं की म्हातारी हिला नेमकं काय म्हणलं होतं, ही एवढ्या लोकांच्या शेवटी येऊन दाजी काय म्हणल्या होत्या म्हणून काय विचारली होती. मनात प्रश्न उठला होता. तसं मी आजीला म्हणालो, तुला बापू शपथ आहे, सांग ना गेलीस तर. बापू शपथ आहे म्हणलं की म्हातारीच्या डोळ्यातनं पुन्हा खळकन पाण्याच्या धारा लागल्या. कपार झालेल्या डोळ्यातनं चिपाड झालेल्या गालावरनं पाण्याचे थेंब मातीत मिसळत होती. आणि म्या म्हातारी पुढं गप्प बसलो होतो. म्हातारी म्हणाली, ऐकायचंच तुला, बापू म्हणलास, त्याची शपथ दिलास म्हणून सांगतो तर ऐक. म्हातारीनं हात धरला. अंधाराला चाच पडत आम्ही तिच्या मागं जात होतो. घरी पोहोचलो तेव्हा फाट होत आली होती. म्हातारी सांगू लागली, म्या तवा ऐन जानीत आलती, मोह आणि माझ्या दाजीच म्हणजे तुझ्याला बापू म्हणलास त्याचं एकमेकावर लय प्रेम होतं, जीवात जीव लय होता. मी आत्याची, तुझा बापू दाजी मामाचा, मया घरी लय होत, आवताचं घर होतं, कणगी मनगी भरून राहायची, डाळी दुळीनं उतरण्या भरून राहायची, तुपामुपाचे डब्बे राहायचे. आणि तुझ्या बापूच्या घरी खायला भाकर नव्हती. तरी पण तुझ्या बापूचा मह्यात लय जीव होता. मी नुसतं ऐकत होतो. नदी प्रवाहित व्हावी तशी म्हातारी बोलू लागली. मी कान भरून ऐकत होतो. ती पुढं म्हणाली, आमचा जीवाजीव होता, पण माझ्या बापानं मोह लगन दुसरीकडे ठरविलं. मोहा जीव मेहण्यातून निघत नव्हता. म्या दाजीला म्हणाली, आपण पळून जाऊ. हे साल तवाच असल जवा जैनचा बारा झाला असल. बापू म्हणाला, नग, मह्यापेक्षा तुया मया पीरतीपेक्षा तुया माय बापाची इज्जत लय मोठी आहे. गावात असलेली इब्रत लय मोठी आहे, लोकात असलेली त्याची प्रतिष्ठा लय मोठी आहे. रखमी, नको पळून जाऊ, तू तुहा कर संसार, मी राहीन बघत करत तुझ्या मागमोरी. कुठल्या बी अडचणीला, राती अपरात्री आमोशेच्या राती बी मी तुझ्या जीवनात सूर्यासारखा धावून येईन. म्या मानाय तयार नव्हती. म्हातारं त्याच्या जाग्यावरून हालायला तयार नव्हतं. अखरीला त्यानं अशीच शपथ दिली. डोसक्यावर हात ठेवून म्हणाला, मै शपथ आहे तुला, लगन कर, बाप जिथं देईल तिथं. तू आणि मी जिवंत आहे तोपर्यंत म्या काय दुसरं लगन करणार नाही, आपल्या प्रेमाला दूर करणार नाही, तुला दूर करणार नाही. मोह लगन झालं. लगन झाल्या पहिल्याच राती मी माझ्या नवऱ्याला माझ्या दाजीच्या फिरतीचं सारं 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 सांगून मोकळी झाली होती.
म्हातारीच्या डोळ्यातलं पाणी आता आटलं होतं. लाल तांबडं फुटलं होतं. गावातल्या गायी वासराला सोडून रानात निघायची वेळ झाली होती. आयाबाया शेताकडं पुन्हा निघाल्या होत्या. लोक पांदणीकडे जाऊन मोकळी होत होती आणि मी म्हातारीच्या पुढं अजून ऐकत होतो. म्हातारी पुढं म्हणाली, मया नवऱ्यानं बी कबूल केलं. मया नवऱ्याने मोठ्या मनानं त्याची फिरती स्वीकारली. माझ्या सगळ्या सुखदुःखात माझा मेहुणा तितकाच येत होता. मी बिमार पडली होती. मला नांदेडच्या सरकारी दवाखान्यामध्ये भरती केलं होतं. डॉक्टर उपचार करत होती. मुहा नवरा पायथ्यालाच बसला होता. मायबाप उशाला बसली होती. सोयरी धायरी जमली होती. माझं अंग चिपाड झालं होतं. तोंडामध्ये पाणी टाकत होते आणि सगळे म्हणत होते, आता रकमी काय वाचना. तवा मोहा मेहुणा आला होता. माझ्या उशाजवळ बसला. माझ्या डोक्यावर हात ठेवून मला म्हणाला, रकमी, मी मेल्याशिवाय तू मरणार नाहीस. तुझी आखरीची अंत्यविधी केली की मग मी डोळे मिटतो. तुला असाच अर्ध्यावर कसा जाऊ देईन? आपल्या प्रीतीला असाच अर्ध्यावर कसा जाऊ देईन? तुला दिलेले वचन मला पूर्ण करायचे आहे. मी बरी झाली होती. माझ्या सगळ्या लेकरा बाकराचे लग्न मागणं माझ्या दाजीनं केलं होतं. माझ्या पडलेल्या संसाराला माझ्या दाजीनं आधार दिला होता. मी जवा जवा खचून गेली होती तेव्हा तेव्हा माझा दाजी माझा आधार येऊन उभा होता. मी मेल्याशिवाय, माझा अंत्यविधी केल्याशिवाय माझा दाजी मरणार नाही म्हणून मला शब्द दिला होता आणि शब्द न पाळताच माझा दाजी मला सोडून गेला होता. त्या प्रश्नाला मी विचारत होते की दाजी काय म्हणल्या होत्या, दाजी काय म्हणल्या होत्या. धन्यवाद.
धन्यवाद. अतिशय सुंदर कथा या ठिकाणी तुम्ही सादर केली.